वणी शहराला नागपूर आणि यवतमाळला जोडणाऱ्या मुख्य मार्गावरील रेल्वे उड्डाणपुलाच्या कामामुळे प्रवाशांना होत असलेल्या त्रासाविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आज आगळे वेगळे आंदोलन केलंय. चिखलगाव रेल्वे गेटवरील 30 फूट उंचीच्या निर्माणाधीन पुलाच्या खांबावर चढून मनसैनिकांनी प्रशासनाचा निषेध नोंदवला. यामुळे शहरातील वाहतूक तब्बल 3 तास ठप्प राहिली आहे. मनसेच्या मते उड्डाणपुलांच्या कामामुळे रस्त्यांची दुरावस्था झाली असून पर्यायी रस्त्यांची योग्य व्यवस्था नसल्यामुळे वाहतुकीची कोंडी, चिखल आणि अपघातांचा धोका वाढलाय. प्रशासनाकडे अनेकदा तक्रार करूनही प्रतिसाद न मिळाल्यामुळे हे आंदोलन करण्यात आलंय. तालुकाध्यक्ष फाल्गुन गोहोकार आणि शहराध्यक्ष अंकुश बोढे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनामध्ये शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले. पोलीस निरीक्षक गोपाल उंबरकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी आंदोलकांना खाली उतरवून ताब्यात घेतलंय. पोलिसांच्या मध्यस्थीनं मनसे नेते आणि बांधकाम कंपनीतील अधिकाऱ्यांमध्ये चर्चा होऊन 2 महिन्यामध्ये काम पूर्ण करण्याचं आश्वासन देण्यात आलेलं आहे. मात्र हे आश्वासन पाळलं नाही तर पुन्हा तीव्र आंदोलनाचा इशारा मनसेनं दिलाय.
गेल्या 2 वर्षापासून या वणी शहरात जे मुख्य महामार्ग आहेत, जे शहराला जोडणारे, वणी शहराला जोडणारे 2 महामार्ग आहेत, ते दोन्ही महामार्ग या महारेलच्या पुलामुळं विस्कळीत झालेले आहेत. इथं कुठल्याही प्रकारचं यांचं नियोजन नाही आणि काम एवढ्या संथ गतीने आहे की यांची टाईम लिमिट होऊन सुद्धा आजपर्यंत काम पूर्ण झालेलं नाही. आणि याचं सर्व नागरिकांना दवाखान्याची सुविधामध्ये हे होतं, विद्यार्थी अडचणीत येत आहेत, सर्वसामान्य नागरिक अडचणी येत आहेत, व्यापारी या धुळीमुळे अडचणीत येत आहेत आणि या सर्वांचा निषेध म्हणून आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हा रस्ता रोकोचा विषय होता. आणि निश्चितच आता डिपार्टमेंटली माणसं येणार आहेत आणि ते जोपर्यंत आम्हाला कायमस्वरूपी याचा तोडगा काढणार नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच सुरू राहील.
एकंदरीत आपलं आंदोलन सुरू आहे, मात्र या ठिकाणी जे महारेलचे अधिकारी आहे आंदोलनस्थळी भेट देण्यासाठी येत नव्हते, काय काय सांगा?
ते पोलीस अधिकाऱ्यांनी जबाबदारी घेतलेली आहे, आता ते पोलीस स्टेशनला येणार आहेत सर्वजण आणि त्या प्रकारे चर्चा करून जोपर्यंत इथल्या नागरिकांना याच्यातून सुटका होणार नाही महारेलच्या त्रासातून, तोपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना याहीपेक्षा मोठं आंदोलन करेल.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय राजभाऊ उंबरकरांचा.